नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत एक चांगली आनंदाची बातमी आता आलेली आहे. पाहू शकता जे अपडेट आहे त्या अपडेटनुसार युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं जे रखडलेलं विद्यावेतन आहे हे जुलै महिन्यापासून, जुलै ऑगस्ट असेल त्याचबरोबर त्या अगोदर मे महिन्यापासून जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आयुक्त कार्यालयात माननीय बालाजी पाटील चाकूरकर साहेब जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी पाहू शकता चौकशी केली असता, आयुक्तांशी बोलणं केलं असता जी प्रक्रिया आहे पगार जमा करण्यासाठीची म्हणजेच विद्यावेतन जमा करण्यासाठीची ही सुरू असून याबाबतची कारवाई सध्या सुरू आहे. तर या अंतर्गत पाहू शकता जे युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचा इनवाइस नंबर जो आहे, इनवाइस ज्या वेळेला त्यांचं इनवाइस जनरेट होतं तर इनवाइस नंबरचा माहिती सांगून त्यांचे जे पगार आहे, विद्यावेतन जे आहे हे जमा केले जात आहे. मात्र अजूनसुद्धा काही जिल्हे जे आहेत हे बाकी आहेत, काही जिल्ह्यांतर्गत त्यांचा विद्यावेतन जमा झालेलं नाही आहे. तर पाहू शकता सगळ्यात पहिली स्टेप, आता या अगोदरसुद्धा आपण बहुतांश वेळा याबाबत आपण सांगितलेलं आहे, बोललेलो आहे की महत्त्वाचं म्हणजे तुमच्या पगाराची स्टेप जी आहे म्हणजे तुमचं ॲप्रुव्हल, कमिशनर लेवलचं ॲप्रुव्हल पूर्ण झालं आहे का नाही हे चेक करणं आवश्यक आहे. जर त्या ॲप्रुव्हलमध्ये रिजेक्शन असेल, आता पाहू शकता इनवाइस जे आहे इनवाइस एका प्रशिक्षणार्थीचं तयार होत नाही आहे. तुमच्या तालुक्याअंतर्गत जेवढे सगळे प्रशिक्षणार्थी असतील त्यांच्या सगळ्यांचं एकत्रित एक इनवाइस प्रत्येक महिन्याचं हे तयार केलं जातं, एकच नंबर इनवाइसचा असतो. आता यामध्ये समजा पाहू शकता एक 4 ते 5 प्रशिक्षणार्थी यांच्या कागदपत्रामध्ये त्रुटी असतील, म्हणजे त्यांच्या कागदपत्रामध्ये पाहिलं की त्यांचं जन्मतारीख चुकले, त्यांच्या आधार कार्डमध्ये काहीतरी चुकीचं आहे, त्यांचे डॉक्युमेंट अपलोड नाही आहेत, तर हे जे सगळी कारणं आहेत यापूर्वीसुद्धा आपण सांगितलेलं आहे, हे सगळं त्यांनी कंपल्सरी केलं आहे आयुक्त कार्यालयाकडून आणि हे असणं गरजेचं आहे. आणि या कारणामुळे तुमची जी विद्यावेतन जे आहे हे रिजेक्ट होत आहे आणि हे सगळ्यात पहिल्यांदा चेक करून सगळ्यांनी करणं आवश्यक आहे. कारण पाहू शकता 4 ते 5 प्रशिक्षणार्थ्यांमुळे बाकीचे समजा तुमच्या जे एकूण 40 ते 50 प्रशिक्षणार्थी तुमच्या तालुक्याअंतर्गत रुजू असतील तर बाकी सगळ्यांचा पगार तुमच्या 2 ते 3 जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्या कागदपत्रांच्या त्रुटीमुळे रिजेक्ट झालेला आहे, पेंडिंग आहे, रखडलेला आहे. तर त्यामुळे पाहू शकता हे महत्त्वाचं आहे. ज्यांचा प्रॉब्लेम आहे त्यांनी लवकरात लवकर सॉल्व्ह करणं आवश्यक आहे, चेक करणं आवश्यक आहे. आस्थापना असेल किंवा जिल्हा रोजगार कार्यालयाशी जास्तीत जास्त लवकर संपर्क करणं आवश्यक आहे. कारण पाहू शकता कार्यकाळ संपलेला आहे, कार्यकाळ संपत आहे. कार्यकाळ संपल्यानंतर तुम्ही किती वेळा तुमच्या आस्थापनाशी संपर्क केलात किंवा माहिती मागितलीत किंवा असं असं आहे तर त्यावेळेला तुमच्याकडे जास्त लक्ष देणारे कोणी नसणार आहे, पाहू शकता. त्याचबरोबर हा जो महिना आहे हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. या महिन्यामध्येच युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचं जे भवितव्य आहे, त्यांचा जो भविष्याचा जो निर्णय आहे हा घेतला जाईल. मात्र यानंतर जर निर्णय चांगला झाला नाही अशी अपेक्षा आहे, अशी आशा आहे की निर्णय चांगलाच होईल अशी मध्ये पाहू शकता. यामध्ये पॉझिटिव्हिटी आहे, सकारात्मकता की यामध्ये आपला निर्णय तो चांगलाच लागेल. मात्र पाहू शकता त्या भरोशावर आपण राहू शकत नाहीये. आपला जो पगार, आपला जो विद्यावेतन जे रखडलेला आहे त्यासाठी आपल्यालाच काहीतरी हालचाली करणं आवश्यक आहे. ज्या प्रशिक्षणार्थ्यांची डॉक्युमेंट रिजेक्ट झाले त्यांच्या रिजेक्शन लिस्टमध्ये रिजेक्शनचं कारण चेक करून त्यांनी त्यांची लवकरात लवकर त्यांचा प्रॉब्लेम ह्याच आठवड्यामध्ये सॉल्व्ह करावा, जेणेकरून सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांचं विद्यावेतन पटकन जमा होईल. तर या अंतर्गत आयुक्त कार्यालयाकडून अशाच ज्या काही सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळतील त्या सगळ्या अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.